नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनल भक्ती भवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, या दिवशी चोवीस जुलैला वार गुरुवारी या दिवशी दीप अमावस्या आहे. या अमावस्याला दर्श अमावस्या असेही म्हणतात आणि अनेक नावे देखील आहेत. प्रत्येक महिन्याची अमावस्या ही महत्त्वाची असते, तशीच ही आषाढी अमावस्या देखील खूपच महत्त्वाची आहे. योगायोगाने या दिवशी या दिवशी गुरुपुष्य अमृत योग देखील आलेला आहे, त्यामुळे या दिवसाला खूपच महत्त्व आहे. पुष्य नक्ष नक्षत्र जेव्हा गुरुवारी येतं तेव्हा हा योग जुळून येतो, त्याला गुरुपुष्य योग असे म्हणतात. त्यामुळे या दिवसाला अत्यंत महत्त्वाचे आहे. या दिवशी केलेले उपाय, सेवा ह्या खूपच आपल्याला प्रभावी पडतात, आपल्या जीवनामध्ये बदल घडवून आणतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे. तेवीस जुलै दोन हजार पंचवीसला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही अमावस्या सुरू होत आहे आणि अमावस्याची समाप्ती ही चोवीस जुलै उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी संपणार आहे. उदय तिथीनुसार चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला अमावस्या ही आपण धरणार आहोत. म्हणजे चोवीस जुलैला गुरुपुष्य योग नक्षत्र आणि सर्वार्थ सिद्ध योग हे दोन्ही योग जुळून आले आहेत, त्यामुळे लक्ष्मीकारक योग तयार झाला आहे. या या दिवशी कोणतीही लक्ष्मीची तुम्ही सेवा केली तर ती फलदायी होणारच आहे. या दिवशी तुम्ही काही वस्तू घरी आणू शकता ज्याच्यामुळे तुम्हाला जीवनात प्रगती, यश, सुख, समृद्धी ही भेटणार आहे. लक्ष्मीची मूर्ती आणू शकता, दक्षिणावर्ती शंख आणू शकता, विष्णूची मूर्ती आणू शकता, श्रीयंत्र श्री श्रीयंत्र आणू शकता, कुठल्याही देवाची मूर्ती तुम्ही घरी आणू शकता. गुरुपुष्य योग हा दुपारी चार वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते दुसऱ्या दिवशी पंचवीस जुलैला सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत आहे. या दरम्यान तुम्ही कुठलीही सेवा केली ती तुम्हाला फलदायी होणार आहे. त्यामुळे तुम्ही गुरुपुष्य अमृत या वेळेस तुम्ही लक्ष्मीची नक्की सेवा करा. लक्ष्मी माता श्रीहरी विष्णूंची तुम्ही सेवा केली तर तुमच्या ज्या काही संकटे आहे, आर्थिक अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील. श्रीयंत्रावर तुम्ही पाण्याने, दुधाने, फळाच्या रसाने किंवा दह्याने किंवा तुपाने देखील अभिषेक करू शकता. यामुळे तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत आर्थिक त्या दूर होतील. पण ही सेवा पाच नंतर करावी. अभिषेक करताना श्रीसूक्त सोळा वेळाचे पठण करावे. तुम्हाला पठण करणे शक्य होत नाही तर तुम्ही टीव्हीवर लावून तुम्ही अभिषेक करत राहा. लक्ष्मीची कृपा यामुळे तुम्हाला प्राप्त होते. तसेच संपुटिक श्री सुक्ताचे पठण देखील तुम्ही करा, त्यामुळे अतिशय लाभ होतो. श्री सिद्ध योग पण आहे म्हणून त्याचे पण फळ तुम्हाला भेटेल. अमावस्या पण आहे, या पठणाने त्याचे पण तुम्हाला फळ भेटेल. श्रीयंत्र आहे तर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः हा कमलात्मक मंत्र तुम्ही बोलावा. या मंत्राचा सत्तावीस वेळा तुम्ही पठण करावे. तसेच गणपतीचा अथर्व शीर्ष देखील पठण करावे. या दिवशी तुम्ही जी काही सेवा कराल त्याचे तुम्हाला फळ हे नक्की भेटणारच आहे. या दिवशी सोने चांदी घेणे काहींना शक्य नसते, तर तुम्ही एक पिवळी कवडी ही घरी नक्की आणा. तिला हळदीच्या पाण्याने अभिषेक करा. कवडी ही आदल्या दिवशी आणून ठेवली तरी चालते आणि अभिषेक झाल्यावर तिला तुम्ही धूप दीप लावून ती पिवळी कव कवडी लाल कपड्यात बांधून तुम्ही या दिवशी तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. त्यामुळे तुमचा आर्थिक लाभ हा होतच असतो. पुष्य नक्षत्र हा सत्तावीस नक्षत्रातला राजा आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात करू शकता. असे म्हणतात की या दिवशी आपण जी पण वस्तू खरेदी करतो त्याच्यामध्ये वाढ होते, म्हणजे कधी विकायची गरज येत नाही, त्याचे दुपटीने आपल्याला वाढ भेटतच जाते. या गुरुपुष्याच्या मुहूर्तावर तुम्ही गाईला, गोमातेला गूळ खाऊ घाला, तसेच माशांना देखील खाऊ घाला, मुंग्यांना देखील खाऊ घाला. या दिवशी महिलांनी सकाळी उठून उंबऱ्यावर हळदीचे लेपन करावे. तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करून घ्या आणि नंतर उंबऱ्यावर हळदीचे लेपन करा. हळदीच्या लेपनामध्ये तुम्ही दालचिनीची पावडर आणि थोडेसे कापूर टाकावे आणि हे हळदीचे लेपन पूर्ण उंबरठ्यावर लावून घ्यावे आणि दोन दिवे दोन्ही बाजूला लावून घ्यावे. नंतर तुम्ही दरवाजावर हळदीने स्वास्तिक काढावे हळदीने आणि नंतर त्याला हळद कुंकू लावून पूजून घ्यावे. अशा तऱ्हेने तुम्ही पूर्ण दरवाजा हा पूजून घ्यावा. या दिवशी अमावस्या आहे म्हणून पितरांना देखील खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही तर्पण हे नक्की करावे. पितरांचा आशीर्वाद आपल्या आपल्याला जेव्हा मिळतो तेव्हा आपल्या जे काही अडचणी असतात, संतांविषयी, लग्नांविषयी, मुलांविषयी, घर संसाराविषयी, आर्थिक ज्या काही समस्या असतील त्या दूर होतात. त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला मिळालाच पाहिजे. त्यासाठी तुम्ही पितरांची ही सेवा या दिवशी नक्की करावी. पितरांसाठी संध्याकाळी दक्षिणेला दही भाताचा नैवेद्य ठेवा. दही भातावर थोडे काळे तीळ तीळ टाका आणि तीन वेळा पाणी फिरवून तिथे दिवा लावा आणि दिव्यामध्ये देखील काळे तीळ टाका. ही दिव्याची दिशा ही दक्षिणेकडेच ठेवा आणि दिव्या पितरांची क्षमा मागा. म्हणा की माझ्या हातून काही कळत नकळत काही चुका झाल्या असतील तर आम्हाला माफी करा आणि आम्हाला भरभरून आशीर्वाद द्या, आमचे संकटे दूर करा. दुसऱ्या दिवशी ते दही भाताचा जो जो काही नैवेद्य आहे ते तुम्ही झाडाखाली ठेवून येऊ शकता. मंडळी, या दिवशी गुरुपुष्य अमृत योग हा दुसऱ्या दिवसापर्यंत आहे, म्हणून तुम्ही या दिवशी म्हणजे चोवीस तारखेला तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचे देखील पठण करू शकता. व्यंकट व्यंकटेश स्तोत्राचे पठण तीन, अकरा, पाच वेळा देखील करू शकता. यामुळे खूपच शुभ असा लाभ आपल्याला होतोच म्हणजे होतो. व्यंकटेश स्तोत्र हे अतिशय प्रभावी असे स्तोत्र आहे, त्यामुळे त्याचे पठण तुम्ही नक्की करावे. मंडळी, गुरुवार असल्यामुळे तुम्ही घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये म्हणजे चारही दिशांना हळद चिमूटभर हळद टाकावी. त्याच्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होतो आणि घरात जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती निघून जाण्यास मदत होते.
मंडळी, अमावस्या असल्यामुळे तुम्ही तुमच्या कुलदेवे देवाची आणि कुलदेवतेची नक्की पूजा करावी, त्यांचे त्यांचे नामस्मरण करावे, त्यांच्या नावाने नैवेद्य दाखवावा. तसेच तुम्ही म्हसोबाची देखील पूजा करावी. म्हसोबा हा आपला रक्षक आहे, त्यामुळे त्यांची देखील तुम्ही पूजा करावी. म्हसोबाची पूजा ही घरात करायची नसते, ते ती गावी जाऊन जिथे म्हसोबाचे देऊळ आहे तिथे करायची असते. त्यामुळे तुम्ही किंवा जवळपास कुठलेही तुमच्या घराजवळ म्हसोबाचं देऊळ असेल तर ते त्याचे पूजन तुम्ही नक्की करावे. मंडळी, या दिवशी अमावस्या असल्यामुळे तो आपले वाहने देखील आपली लक्ष्मीच असते, त्यामुळे त्यांना देखील नारळ व कापूर ठेवून जाळा आणि त्याची नकारात्मक ऊर्जा निघण्यासाठी तो नारळ त्यांच्यावरून ओवाळून पाच वेळा ओवाळून डस्टबिनमध्ये नंतर टाकून द्या. अमावस्या असल्यामुळे घरात भांडण तंटणे होत असतात, त्यामुळे तुम्ही तेजपत्त्याची पाने ही सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही वेळेस जाळावी. आणि तसेच लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी तुम्ही लवंगा चार पाच लवंगा, वेलची आणि थोडेसे कापूर घेऊन त्याचा धूर संपूर्ण घरात हा पसरवा. त्याच्यामुळे लक्ष्मी घरात आकर्षित होते आणि जिथे श्री हरी विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता येतेच येते. त्यामुळे तुम्ही हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये प्रगती करू शकता. त्यामुळे मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण नीट समजून घ्या आणि असे उपाय करा. त्याच्यामुळे तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील, दुःख असतील, दारिद्र्य असेल ते निघून जातील आणि तुमच्या जीवनात नेहमी प्रगती, यश, समृद्धी येत राहील. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.